ते त्यांच्या गाडीत, मी माझ्या गाडीत. कधीच आम्ही हा धंदा केला नाही दोघांनी की ते इकडून आले तिकडून गेले, तिकडून आले इकडून गेले, मी माझ्या गाडीत जातो, ते त्यांच्या गाडीत जायचे. मी दररोज, काल रात्री मी 12 वाजता सिंदखेडराजा गेलो रात्री, म्हणून अंधारात कोणी बसेल आता तर पाहून घ्या. गाडी थांबवली, ड्रायव्हरला म्हटलं ते मोबाईलचा टॉर्च लाव, थांबा लावून इकडे कोकणी बसलेले, कोण नव्हतं. म्हटलं मग हे खोटा प्रचार करण्यासाठी कोण करतोय? कोणी माणसं आहेत का म्हटलं आपल्या मागं? काही ज्यांना आपण निवडून दिलेलं तेवढं त्यांना एवढंच काम आहे का पुलाखाली बसून लक्ष ठेवणे, येणारे जाणारे? गमतीचा भाग सोडून द्या. या मतदारसंघामध्ये अनेक गावात किंग मेकर तयार झालेले आहेत. आणि ते गावात यायचो पाट्या लागलेल्या असायचे की किंग मेकर, किंग मेकर. मग मी कानोसा घेतला की हे किंग मेकर जे झालेले आहेत, झालेल्या आमदारांना या किंग मेकरच्या वार्डात किती मतं पडलेले आहेत. त्यात पहिले डॉक्टर साहेब, दुसरा मी आणि तिसरे ते वारे किंग मेकर. असे किंग मेकर मी महाराष्ट्रात पहिल्यांदाच पाहिले. अनेक वेळा भाषणात सांगतो, अनेक कार्यकर्ते असतात की त्याला वाटते की हे हा गाडा माझ्यामुळेच चाललेला आहे, ते गाडी खाली चालतात काहीतरी जनावर, यालाही वाटते कधी कधी गाडी माझ्यामुळेच चालू आहे. पण ज्याला सोयरी केली असेल त्याच्या मागे लागले होते की तुला काय गरज होती याची, तुला काय हा धंदा करण्याची आवश्यकता होती. पण मीच म्हटलं एक दिवस त्यांना, अरे हम तुम दोनों जब मिल जाएंगे एक नया इतिहास बनाएंगे. आणि झालं, ठरलं, आम्ही दोघं जण एकत्र आलो. मी परवा कुठतरी एका कार्यक्रमात सांगितलं की अनेक लोकांच्या पोटात पोटसोड उठलेला होता, वेगळ्या कॉमेंट्स करत होते, त्यांना मी एकच उत्तर दिलं की बाबा तुझको मिरची लगी तो मैं क्या करूं. मैं तो रस्ते से भेलपुरी.